पंधरा हजारांच्या लाच घेताना नेरळमध्ये अजून एक शासकीय लाच कोंबडा एसीबीच्या जाळ्यात. पंधरा हजारांची लाच घेताना नेरळ मंडळ अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकलाय. संदीप भंडारे असं या मंडळ अधिकाऱ्याचं नाव असून तो डोंबिवली येथील राहणार आहे. तक्रारदार यांची जागेची नोंद करून घेण्यासाठी मंडळ अधिकारी यांनी पंधरा हजारांच्या लाचेची मागणी केली होती. अखेर आज लाच घेताना मंडळ अधिकारी भंडारे नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकलाय. तक्रारदार यांची नेरळ परिसरात जवळील मौजे जिते या गावातील जमीन असून खरेदी खतानुसार सात बारा सदरी नोंद करण्यासाठी नेरळ तलाठी कार्यालयाकडे प्रकरण दाखल करण्यात आलं होतं. तर तलाठी सजा नेरळ येथील फेरफार दप्तरी सदर जमीन मिळकतीच्या खरेदी खतानुसार नोंद करत त्याचे काम करून अंतिम नोंद मंजुरीकरिता वरिष्ठ अधिकारी म्हणून नेरळ मंडळ अधिकारी संदीप भंडारे यांच्याकडे वर्ग केली होती. परंतु सदर जमीन मिळकती फेरफार दप्तरी अंतिम नोंद करण्यासाठी नेरळ मंडळ अधिकारी संदीप भंडारे यांनी तक्रारदार यांच्याकडे एकूण तीन नोंदींचे प्रत्येकी पंधरा हजार रुपये प्रमाणे एकूण पंचेचाळीस हजार रुपयांची लाचेची मागणी केली होती. गेले सहा महिन्यापासून जमीन मिळकतीच्या नोंदीचे काम प्रलंबित असल्यानं व मंडळ अधिकारी संदीप भंडारे हे पैशाची मागणी करीत असल्यानं नाईलाजास्तव तक्रारदार यांनी सदर प्रकरणी लाचलुचपत विभाग नवी मुंबई विभागाकडे तक्रार केली असता आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत विभाग नवी मुंबई विभागाकडून नेरळ तलाठी सजा कार्यालय येथे सायंकाळी साधारणतः पाच ते सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास सापळा रचला असता नेरळ मंडळ अधिकारी संदीप भंडारे यांना तक्रारदाराकडून पंधरा हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडला असून लाचलुचपत विभागाने प्रतिबंधक कारवाई करत ताब्यात घेतला आहे. यावेळी मंडळ अधिकारी यांच्या कारमध्ये आणि त्यांच्याजवळ साधारण एक लाख रुपयांची रक्कम देखील सापडून आल्याची माहिती समोर येत आहे. सदर कारवाई ही नवी मुंबई लाचलुचपत विभागाचे D Y S P Nitin Dalvi, police निरीक्षक Santosh Patil, A S I Pradeep Jadhav, हवालदार नाईक गायकवाड अहिरे, प्रमिला विश्वासराव यांच्या स्तरावरून करण्यात आली आहे. टीव्ही सेवन मराठीसाठी गणेश पवार, कर्जत, रायगड.